भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उत्तर या विधानसभा मतदारसंघात एकमेव जे फिक्स आमदार आहेत विजयकुमार देशमुख मालक, हे पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. कारण निवडून यायचं कारण सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर स-, देशमुख मालकांची जी, अ, छबी आहे ही सर्वसामान्य आणि सर्व समाजाला घेऊन जाणारी आहे आणि सर्व समाजात हे देशमुख मालक हे लोकप्रिय आहे. त्यामुळं देशमुख मालक यंदा पाचव्यांदा निवडून आलेले आहे. तर मी विनंती करतो सगळ्यांना की देशमुख मालक ज्यावेळी शपथविधीला मुंबईला जातील आणि ज्यावेळी परत सोलापूरला येतील तर तर कॅबिनेट मंत्रीपद घेऊन यावं ही मी सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा देशमुख मालक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देशमुख मालक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देशमुख मालक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.